आज आरेवाडी बिरोबा बनामध्ये श्री बिरोबा देवाचं दर्शन घेऊन उद्या दिनांक तीस सप्टेंबरला सायंकाळी चार वाजता होणाऱ्या दसरा मेळाव्याचं नियोजन देवस्थान कमिटीचे अध्यक्ष उपाध्यक्ष सचिव आजी माजी अध्यक्ष उपाध्यक्ष सचिव सर्व सभासद आणि सर्व पुजारी मंडळी यांच्या उपस्थितीत पार पडलंय उद्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो बांधव दसरा मेळाव्यासाठी आरेवाडीला येणार आहेत बिरोबाचं दर्शन आणि दसरा मेळावा असा संयुक्तिक कार्यक्रम उद्या मंगळवार दिनांक तीस तारखेला सायंकाळी पाच वाजता पार पडतोय त्याची पूर्ण तयारी देवस्थान समितीच्या वतीनं झालेली आहे आणि म्हणून सर्वांना नम्रतेचं आव्हान आहे की उद्या मोठ्या संख्येनं आरेवाडीच्या बालामध्ये दसरा मेळाव्यासाठी उपस्थित राहावं जय मल्ला